राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या घवघवीत विजयानं सत्ता स्थापनेची प्रक्रिया सुरू झाली आहे. या प्रक्रियेत मुख्यमंत्री पदावर devendra fadnavis यांची तिसऱ्यांदा वर्णी लागणार का, तसंच उपमुख्यमंत्री पदासाठी कोणाची निवड होणार, याकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. याचसोबत महिलांना सत्ता वाटपात किती प्रतिनिधित्व दिलं जात आहे, यावरही चर्चा रंगली आहे. महायुती सरकार महिलांसाठी अधिक स्थान राखून ठेवणार का, हाही एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. महायुती सरकारनं निवडणुकीत मोठं यश मिळवलं, ज्यामध्ये महिलांचा सहभाग आणि भूमिका मोठ्या प्रमाणावर होती. यंदाच्या निवडणुकीत भाजपकडून विधानसभेत 14 महिला आमदार निवडून आल्यात. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी congress च्या 4 आणि shivsena च्या 2 महिला आमदार विधानसभेत आहेत. याच पार्श्वभूमीवर भाजपनं आपल्या महिला आमदारांचं प्रोफाईल दिल्लीला पाठवलं असल्याची माहिती समोर येते. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने यावेळी मंत्रिमंडळात किमान 4 महिला आमदारांना स्थान दिलं जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. लाडकी बहीण योजनेचा प्रभाव निवडणुकीत दिसून आला, त्यामुळे महिलांच्या मंत्रिपदाच्या चर्चांमध्ये हा मुद्दा महत्त्वाचा ठरतोय. महायुती सरकार महिलांच्या सहभागावर भर देत असल्याचं स्पष्ट दिसतं. त्यामध्ये महत्त्वाची नावं पुढे येत आहेत. राष्ट्रवादी congress च्या अदिती तटकरे यांचं नाव मोठ्या चर्चेत आहे. मागील मंत्रिमंडळात त्यांनी महिला व बाल विकास खातं सांभाळलं होतं. त्यांच्या कार्यक्षमतेचा अनुभव आणि त्यांच्या नेतृत्वाला अधिक महत्त्व मिळू शकतं. तर दुसरीकडे भाजपच्या पंकजा मुंडे या महायुती सरकारमध्ये एक प्रभावी नाव आहे. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसदार म्हणून पंकजा मुंडेंची ओळख आहे. त्यांच्या राजकीय आक्रमक शैलीमुळे त्यांना महत्त्वाचं खातं दिलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे भाजपच्या माधुरी मिसाळ, श्वेता महाले आणि देवयानी फरांदे यांचंही नाव चर्चेत आहे. या महिलांनी आपल्या मतदारसंघात ठोस कामगिरी करून पक्षाचं स्थान मजबूत केलंय. shivsena शिंदे गटाकडून भावना गवळी आणि मनीषा कायंदे यांना मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. भावना गवळी या शिंदे गटातील प्रमुख महिला नेत्यांपैकी एक असून त्यांचं नाव नेहमीच चर्चेत राहिलंय. महिला प्रतिनिधित्व हे सरकारचं प्रतिबिंब असतं असं अनेक राजकीय तज्ज्ञ मानतात. महिला नेत्यांच्या सहभागाने केवळ महिलांच्या हक्कांसाठीच नाही तर सर्वसमावेशक विकासासाठी मोठा हातभार लागतो. महिला आमदारांनी आपल्या कामगिरीतून जिल्हा आणि राज्य पातळीवर ठसा उमटवलाय. त्यामुळे महायुती सरकारला महिलांना संधी देणं ही केवळ राजकीय गरज नसून त्यांच्या योगदानाची घेतलेली दखलही आहे. महायुती सरकारनं यापूर्वी मंत्रिमंडळाच्या तुलनेत महिलांना जास्त स्थान देण्याचे संकेत दिलेत. महिला आमदारांची निवड करताना त्यांची सामाजिक, राजकीय आणि कार्यक्षमता यावर आधारित निर्णय घेतला जाऊ शकतो. महिला व बालविकास खाते, शिक्षण, आरोग्य, सामाजिक न्याय यांसारखी महत्त्वाची खाती महिलांच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या प्रभावी नेतृत्वाला प्रोत्साहन मिळेल आणि आगामी काळातील राजकारणात त्यांची भूमिकाही ठळक होईल. मुख्यमंत्री पद आणि उपमुख्यमंत्री पदाचं समीकरण ठरल्यानंतर मंत्रिमंडळातील खाते वाटपावर भर दिला जाईल. महिलांसाठी आरक्षित जागा आणि त्यांच्या मंत्रिपदावर होणारी चर्चा यामुळे हे सरकार महिलांसाठी नवा अध्याय लिहिणार का, हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.